shrirampur शहरात अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली असून शहरातील एका प्रतिष्ठित मराठी शाळेतील शिक्षकाने माणुसकीला काळीमा फासत इयत्ता दुसरीतील 4-8 वर्षीय विद्यार्थिनींवर अयोग्य स्पर्श करत अत्याचार केल्याची गंभीर घटना समोर आली असता शहरातील वातावरण चांगलेच तापले. या दरम्यान संस्थेच्या प्रमुखांनी हे प्रकरण पोलीस ठाण्यापर्यंत जाऊ नये अशी भूमिका घेतल्याचा आरोप झाल्यानंतर रिपाईचे सुभाष त्रिभुवन यांनी या प्रकरणाशी संबंधित संस्थेच्या प्रमुखांविरोधात संबंधित शैक्षणिक संस्थेच्या समोर निदर्शने करण्यात येऊन या गंभीर प्रकरणात नराधम शिक्षकाने पीडित विद्यार्थिनीसह आणखी विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याची शक्यता नाकारता येत नसल्याने राज्य महिला आयोगाने या प्रकरणी समिती नेमून सखोल चौकशी करण्यात येऊन नराधम शिक्षक व त्याला पाठीशी घालणाऱ्या शैक्षणिक संस्थेच्या प्रमुख विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीचे निवेदन shrirampur शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना देण्यात येऊन या प्रकरणातील संबंधित आरोपीवर कठोर कारवाई न झाल्यास रिपाईच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा रिपाईचे सुभाष त्रिभुवन यांनी दिला आहे.
shrirampur शहरातील एका शिक्षकाने अल्पवयीन लहान ज्या मुली होत्या त्यांच्यावरती या ठिकाणी अत्याचार केलेले आहेत. त्याच्यातील 4 मुलीने या ठिकाणी जबाब देऊन त्यांचं या ठिकाणी मेडिकल झालेलं आहे. तर त्याची व्याप्ती फार मोठी आहे. तर शाळेतील बऱ्याच म्हणजे जवळजवळ सर्वच जे वर्गातील जे लहान लहान मुली होत्या त्यांच्यावरती त्या नराधमाने शिक्षकाने अत्याचार केलेले आहेत. तर त्याची या ठिकाणी सखोल चौकशी व्हावी. आमचं असं म्हणणं आहे का महिला आयोगाने या ठिकाणी समिती गठीत करून त्या ठिकाणी चौकशी करून त्या मुलींचे देखील जबाब घेऊन त्या ठिकाणी त्या धर्मावर गुन्हा दाखल केला पाहिजे. त्याच पद्धतीनं त्या शिक्षकावर गुन्हा दाखल करू नये म्हणून त्या ठिकाणी दबाव टाकण्यात आला. तर त्या कोण दबाव टाकत होते, शिक्षक होते का मुख्याध्यापक होते का शाळेचे संचालक होते का शाळेचे चेअरमन होते, त्यांच्यावर देखील तपास करून गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. जर समजा या ठिकाणी पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही शाळेसमोर उग्र स्वरूपाचं आंदोलन करू असं या ठिकाणी मी जाहीर नमूद करतो.
अत्याचार होतो.
आपण बघितलं आपल्या ज्या मुली आहेत आपण शिक्षकांच्या ताब्यात देतो त्या सुरक्षित म्हणून, का ते देखील त्यांचे पालक आहे, पण ते जर असे राक्षसच्या वृत्तीचे निघाले तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी समाजाला जागृत होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक आईवडिलांनी आपला मुलगा असेल मुलगी असेल तर त्याला कायम आपल्याला विश्वासात घेऊन विचारलं पाहिजे का शाळेमध्ये असे प्रकार होतात का, इथून पुढच्या काळामध्ये असे प्रकार होता कामा नये. आणि या ठिकाणी मी तर म्हणतो का जे शिक्षक आहे ज्यांनी त्यांनी तर अत्याचार केले, परंतु खऱ्या अर्थानं त्यांना ज्या शिक्षकांनी पालकावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला ते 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 जास्त गुन्हेगार आहे, त्यांना या ठिकाणी सह आरोपी केलं पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. त्या आरोपीला फाशीची शिक्षा आरोपीला फाशीची शिक्षा, त्याला मदत करणाऱ्या शिक्षकावर गुन्हा दाखल, शिक्षकावर गुन्हा दाखल.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
बातम्या पाहण्यासाठी bhimprahar news marathi चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.